की चोवीस तारखेला आदिवासींचा उलगुलान मोर्चा हा घोडेगाव येथे आयोजित केलेला आहे आणि ह्या मोर्चाचं नेतृत्व काय ए- एकही एक संघटना असं नाही आहे की सर्व संघटना आणि सर्व आदिवासी समाज ह्या मोर्चामध्ये सामील होणार आहे. आणि मोर्चात सामील होऊन आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत की जे बंजारा अं, अं, जात आहे ती आमच्या आदिवासीच्या अं, जातीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. याच्या पाठीमागे धनगर आरक धनगर सुद्धा आमच्या अ, आदिवासींचं आरक्षण मागत होतं, त्यांचाही आम्ही अ, पूर्ण हे केलेलं आहे अ, मोर्चे काढून. आणि हे शासनापर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे की आमच्या आमच्या ताटातला घास दुसऱ्याला काढून देऊ नका, अशी आमची स- आदिवासी समाजाची मागणी आहे. याच्यात बऱ्याचशा मागण्या आहेत, पण ह्या महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत तो जो समाज आमच्या आदिवासीच्या अ, अ, याच्यात घुसतोय त्याला आम्हाला अ, घुसून द्यायचं नाही आणि आमच्या ताटातला घास त्यांनी दुसऱ्यांना देऊ नये अशी शासनाला आमची विनंती आहे. दुसरं असं की आदिवासी समाज हा इतका बुजुर्ग समाज आहे, तो एकतर पेटत नाही आणि पेटला तर तो विजत नाही. हे शासनाला आम्हाला दाखवून दिलेले आहे, आम्ही बऱ्याच वेळा दाखवून दिलेले आहे. आणि इथ- इथून पुढे याचा परिणाम असाच होणार आहे की आदिवासी समाज काय आहे आणि काय कशा पद्धतीनं ते अं, मोर्चे बांधणी करते हे आम्हाला त्यांनाही माहिती आहे. परंतु ह्या अशा घुसखोरी करण्यापेक्षा ह्या घुसखोरी करू नयेत असं बाकीच्या समाजाला आमचं अं, सांगणं आहे ह्या अं, माध्यमातून. आणि कृपया कोणी आमच्या ताटातला घास खाण्याचा प्रयत्न करू नये अशी आम्ही सर्वांना विनंती के- केलेली आहे अगोदर. आणि ती विनंती जर वा- ऐकत नसतील तर आमचा मोर्चाच्या नेतृत्वानुसार किंवा कुठल्या अं, बा- बाकीच्या यांनी त्या- त्यांना आम्ही ती जागा दाखवून देऊ आणि आमच्या आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करून देणार नाही अशी आमची आदिवासी समाजाची ही मागणी. दुसरं असं की आमच्याकडं हिरडा हा अतिशय अं, आर्थिक बाबीतला एक भाग आहे आणि तो हिरड्याला आज आम्हाला भाव नाही. अ, गेल्या वर्षी दोनशे रुपये भाव होता, यावर्षी शंभर रुपयाने आम्ही काडी मोलाने एवढं झाडावर चढून हिरडे गोळा करतो, एखाद्याचा जीव पण जातो त्याच्यात, एवढी परिस्थिती असते. ही परिस्थिती असूनही आणि त्या हिरड्याला जर भाव नसेल तर हा हिरडा वेचायचा कशासाठी? आणि शासन म्हणतं तुम्ही हिरड्यांची झाडं लावा. अहो, ती हिरड्यांची झाडं आहेत, त्या झाडांना जर तुम्ही भाव देत नसाल हिरड्यांना तर ती झाडं लावून करायचं काय? या हिरड्याची झाडं अशी आहेत की तीस तीस पस्तीस वर्षांनी ते हिरडा त्या झाडाला अं, लागतो, मग तिथून पुढे ते उत्पन्न आम्हाला मिळतं. आणि हा आर्थिक एक अं, स- आदिवासी समाजासाठी आर्थिक बाजूचा एक भाग आहे आणि तो वर्षातून एकदाच आम्हाला तो मिळतो आणि त्याच्यावर ह्या आदिवासीचा प्रपंच हा चार महिन्याचा पावसाळा हा भागाला भागवला जातो, ही परिस्थिती आहे. आज या ठिकाणी धरणामध्ये लोकांच्या जमिनी गेल्यात, त्या जमिनीचा मोबदला सुद्धा लोकांना मिळालेला नाही. म्हणजे आदिवासी समाजावर एवढा अन्याय होत आहे आणि आम्ही कितीतरी वेळा हा अन्याय दूर करावा अशी शासनाला विनंती केलेली आहे, परंतु शासन कुठल्याही पद्धतीनं याच्यावर विचार करत नाही. फक्त आदिवासी समाजाच्या मुसक्या बांधण्याचं काम हे शासन करत आहे आणि या शासनाचा मी या माध्यमातून निषेध करतो. आणि आमच्या आदिवासी भागाला बऱ्याचशा गोष्टींचे उणीव आहे, ती उणीव तर भरून काढण्याचा प्रयत्न कोण करतच नाही. तरी आम्ही एवढं सम समंजसपणाने ह्या गोष्टी ह्या जंगल दऱ्या खोऱ्यात राहून आम्ही सगळ्या गोष्टी शासनाच्या बरोबर क- करायला बघतोय, परंतु शासनाने सुद्धा लक्ष देऊन ह्या आदिवासी भागाकडे लक्ष द्यावं, आदिवासी आदिवासी लोकांना त्याचा न्याय द्यावा, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगेल.
मी दिलीप आंबवणे, माझं गाव तिरपाड. मी आज मेनुंबरवाडीमध्ये इथं बैठकीसाठी आलो होतो आणि आम्ही आपण आदिवासी उलगुलान मोर्चाच्या माध्यमातून शुक्रवारी चोवीस तारखेला घोडेगाव तहसील कार्यालय मोर्चा काढत आहे. तर याची जनजागृती म्हणून मेनुंबरवाडीमध्ये आपण आता बैठक घेतली. त्या बैठकीमधले मुद्दे चर्चा केली तर सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. बंजारा आणि धनगर समाजाच्या ज्या काही मागण्या चालू आहेत आरक्षणाच्या, तर त्याला आमचा कडाडून विरोध आहे. आम्ही त्यांना घुसून देणार नाही. आम्ही पहिलेही धनगर समाजाला मुंबई हायकोर्टामधून बे म्हणजे आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे आणि आम्ही कोर्ट केसेसमध्ये पण लढायची तयारी आमची आहे. रस्त्यावरची लढाई पण आम्ही करायची तयारी आहे आणि कोर्टातली केस केसेस लढायला पण आम्ही तयार आहोत. दुसरी गोष्ट, आदिवासी भागामध्ये जो हिरड्याचा मुद्दा काढला तर तो हिरडा म्हणजे आदिवासींचं उपजीविकेचं महत्त्वाचं साधन आहे. तर त्या मुद्द्यावर आम्ही बाहेर हिरडा आमची खरेदी करणारी जी सोसायटी आहे त्या बंद पडलेल्या आहेत. त्या सोसायटी आमच्या चालू झाल्या पाहिजेत. आमच्या लोकांना सोसायटीचा जो पैसा मिळ पैसा त्यातून पैसा मिळायचा तो आज बंद आहे पाच चार पाच वर्ष. आणि दुसरी गोष्ट, किचन सेंट्रलमधून जेवण जे येते तर ते जेवण एक तास उशिरा येते.
थोडं मी तुम्हाला
आता हे सेंट्रल किचन आता मला वाटतं काहीतरी चार वर्षापासून झालेले आहे. याच्या अगोदर आपल्या आश्रमशाळेतच जेवण करत होते. तर त्या माध्यमातून आमच्या आदिवासी लोकांना तिथं रोजगार मिळत होता. तो रोजगार बंद झाला. मला सांगा, रोजगार बंद करण्याचा घाट कोणी घातला? एखाद्या ठेकेदाराला त्याचा लाभ मिळावा, एखाद्या लाभार्थी फक्त तिथं जगावा, त्याच्यापेक्षा आमचे आदिवासी लोक जगत होते ना. तर ते मला काय म्हणायचंय का, आमचं पूर्वीप्रमाणे जर आमच्या भागामध्ये जर जेवण दिलं तर आमच्या मुलांना गरम जेवण मिळेल. पहिले सुरुवातीला सेंट्रल किचनमध्ये जेवण इथं बनणार, जेवण आम्हाला वाटलं एकदम चांगल्या गाडीमध्ये जाणार तिथं, पण त्या गाड्या कोणत्या, गाड्या कशा वापरल्या?
बरोबर.
ठीक आहे, आमच्या मुलांच्याच गाड्या असतील, पण त्या गाड्या त्यांनी वाहतूक करायच्या म्हणजे आहेत का, जेवण नेण्याच्या आहेत का? मला सांगा, त्याच्यामध्ये उद्या एखाद्या याच्यामध्ये वीजबाधा झाली किंवा काय झालं तर आमच्या मुलं मेल्यानंतर आम्ही तो सेंट्रल किचन बंद करणार का?
हं. हं, हं, हं.
म्हणजे घटना घडायची वाट बघताय का?
हं, हं, हं.
मला हे म्हणायचे, घटना घडल्यानंतर आम्ही तिथं रडायचं का, मग आंदोलन करायचं का? त्याच्या अगोदरच आमच्या मुलांना वीजबाधा होऊ नये किंवा आमच्या मुलांना जेवण जागेवर गरम जेवण मिळावं. आज घोडेगाव सारख्या ठिकाणाहून आसाने असेल, औफे असेल, हे मावळ तालुक्यातले वडेश्वर गाव असेल, हे दोन दोन तासाच्या अंतरावरची गाव आहेत, तासा तासाच्या अंतरावरची गाव आहेत. मला सांगा, एवढ्या उशिरा घरात सुद्धा आपण जेवण करत नाही हो एक तासानंतर.
बरोबर, अगदी अगदी बरोबर.
मग माझं म्हणणं आहे का आमच्या मुलांना, जी गोरगरिबाची मुलं आज आश्रमशाळेत शिकतात, तर त्या मुलांना उशिरा जेवण देण्याचं काय कारण, किंवा हे जेवण देण्याचं काय कारण आहे? जेवण चांगलं असेल पण जेवणामध्ये कधीतरी आळ्या येतात ना, तरी आळ्या आल्या तरी ते मान्य करत नाही.
माध्यमातून की समाजाने एकत्र यावं आणि हे पहिलं सेंट्रल किचन पहिलं बंद करावं आणि त्या त्या शाळेमध्ये मुलांना जेवण मिळालं पाहिजे, ही समाजाची मागणी आहे.